आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. जागतिक योग दिनाचे औचित्य साधून रिसोड तालुक्यात विविध ठिकाणी योग प्रशिक्षण सत्राचे आयोजन करण्यात आले. आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुढाकाराने एकवीस जून दोन हजार पंधरा पासून सुरू झालेला हा योगा दिन मागील अकरा वर्षापासून एकवीस जून हा दिवस जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जात आहे. या अनुषंगाने संपूर्ण जगभरात योगा अभ्यास आणि प्राणायाम कार्यक्रम राबवले जातात. रिसोड येथील उब महाविद्यालय, पोलीस स्टेशन रिसोड तसेच वाकद येथे देखील श्री शिवाजी महाविद्यालयांमध्ये नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागात योग सत्र पार पडले. या योग सत्राचे मार्गदर्शन योग प्रशिक्षक श्री समाधान छत्रे सर आणि विजय इंगळे सर यांनी केले. त्यांनी उपस्थित शेकडो नागरिकांना योगाचे महत्त्व पटवून देत नियमित योगा अभ्यासाच्या सवयीवर भर दिला. दररोज योग व प्राणायाम केल्यास आयुष्यभर आरोग्य टिकवता येते, असे प्रतिपादन प्रशिक्षक समाधान छत्रे सर यांनी केले. या कार्यक्रमात रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी देखील सहभाग नोंदवून भारतीय योग साधनेमुळे मानवाच्या जीवनात सकारात्मक बदल होतो आणि योग करो रहो निरोग हा संदेश आज जगभर पोहोचला आहे, असे मत व्यक्त केले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.